News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जागतिक वारसा नामांकन प्रचार प्रसारासाठी पुरातत्व विभागाच्या माध्यमातून सिंहगडावर दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्राची अस्मिता, अभिमान असलेले भारताचे मराठा लष्करी भूप्रदेश आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नामांकनासाठी प्रस्तावित केले आहेत. या नामांकनाचे साक्षीदार होण्याची सुवर्णसंधी या निमित्ताने मिळाली आहे. त्यानिमित्ताने जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहणे यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, भगवा ध्वज, तिरंगा ध्वज फडकवीत स्वच्छतेचा नारा देऊन जनजागृती प्रसारच्या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जागतिक वारसा नामांकनासाठी प्रस्तावित केले आहेत. यासाठी युनेस्कोची प्रतिनिधी मंडळ समिती सदस्य येत्या ऑक्टोबरमध्ये किल्ल्यांना भेटी देणार आहेत. या दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रचार प्रसार मोहीम राबविण्यात येत आहे. सिंहगडावरील वाहनतळ येथून 100 मोटारसायकल घेऊन जनजागृती रॅली पुरातत्व विभागाच्या माध्यमातून काढण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर वाहणे यांनी सर्व गडप्रेमी, सामाजिक संस्था, नागरिक यांना जागतिक वारसा म्हणून 12 गडकिल्ल्यांचे नामांकन करण्यासाठी सर्वांनी एकत्रित येण्याचे आवाहन केले. उपस्थित गडप्रेमी, नागरिक, पुरातत्व विभागाचे सहकारी, सामाजिक संस्था प्रतिनिधी यांनी गडकिल्ल्यांची स्वच्छता राखणे व जागतिक वारसा नामांकनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी शपथ घेतली. या उपक्रमात भारत पुरातत्व विभाग, राज्य पुरातत्व विभाग, जिल्हाधिकारी पुणे, वन विभाग पुणे, आम्ही पुणेकर, स्वान, we foundation आदींनी सहभाग घेतला. मोहिमेचे आयोजन आम्ही पुणेकरच्या सहकार्याने करण्यात आले आहे. 108चे doctor Priyank Jawade, Riders of Deccan, Help Riders हे देखील रॅलीमध्ये सहभागी झाले होते. News Maharashtra K9 प्रतिनिधी प्रोफेसर करण तोटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.